नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटाण्याची आमटी. तर त्यासाठी मी घेतलं आहे एक मोठी वाटी हिरवे वाटाणे, फोडणीसाठी जिरं आणि मोहरी अर्धा अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून धणेपूड आणि चवीनुसार मीठ. एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतला आहे आणि मीडियम साईजचा कांदा, कोथिंबीर, पाच सहा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाच सहा पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि अर्धा टीस्पून गरम मसाला, हिंग आणि हर हळद घेतली अर्धा टीस्पून. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडं तेल घालते मी आणि यामध्येच आता ह्या मिरच्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे. त्यामध्ये हे लसणाच्या पाकळ्या पण आपण परतून घेणार आहोत. आता छान असं आपलं लसूण आणि मिरची परतून झाले, ते काढून घेते मी. आता कढईमध्ये मी आणखी थोडं तेल घालते आणि यामध्ये आपण हे वाटाणे पण परतून घेणार आहोत. परतून झालाय, असं हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे फक्त तेलामध्ये. परतून घेतले आहे वाटाणे. आता आपण मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत, असं पेस्ट करणार आहोत. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता हे मी काढून घेणार आहे डिशमध्ये आणि याच मिक्सरमध्ये आपण वाटाणे जे परतून घेतले आहे ते आपण आता जाडसर असे फिरवून घेणार आहोत मिक्सरला. आता आपण असं जाडसर असं फिरवून घेतलं आहे मिक्सरला. आता आपण फोडणी देऊयात. आता त्याच कढईमध्ये मी तेल घालते आहे अडीच पळी. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आपल्याला. तेल आता चांगलं तापलं आहे आपलं. आता आपण फोडणीला मोहरी घालते, जिरं, हिंग आणि आता यामध्येच आपण कांदा घालतो. कांदा छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता टोमॅटो पण घालून घेऊया.
तर आता आपण कांदा आणि टोमॅटो घेत टाकलेला आहे. यामध्येच आता मी मीठही घालून घेते, कारण मिठामुळे आपला टोमॅटो आणि कांदा लवकर शिजेल. तर आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात हिरवे वाटाणे यायला सुरुवात झालेली आहे. तर आपलं याचे आपण वेगवेगळे प्रकार करून आपल्या आहारात याचा समावेश करू शकतो. आपण याच्यापासून पराठा बनवू शकतो, चटणी, कचोरी, आलू मटार असे वेगवेगळ्या प्रकारात आपण पुलाव याच्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. आता टोमॅटो आणि कांदा आपला सॉफ्ट झालेला आहे. आता ही आपण मिरचीची पेस्ट केलेली आहे ते टाकून घेऊया. यामध्येच आता आपण हा गरम मसाला घेतला आहे, धनेपूड आणि हळद आणि ही कोथिंबीर हे आपण टाकून घेतली आहे. आता हे आपला मसाला छान झालेला आहे. आता यामध्ये आपण हे वाटाणे क्रश केलेले ते टाकते. तर वाटाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात. Vitamin A, C, E, antioxidant असतं भरपूर प्रमाणात, फायबर असतं. फायबरमुळे आपल्याला पचनास मदत होते आणि वजन कमी करायचे त्यांच्यासाठी खूप उत्तम आहे. व्हिटॅमिन एमुळे आपल्या डोळ्यांसाठी चांगलं असतं, सीमुळे आपल्या व्हिटॅ त्वचेसाठी, असे भरपूर याचे फायदे आहेत. तर आता आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं वाफेमध्ये होऊ देऊ. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. गरम पाणी टाकते मी.
तुम्हाला जसं पातळ दाटसर हवं तसं तुम्ही पाणी घालू शकता, कमी जास्त. आता हे परत मला शिजू द्यायचं आहे याला. आता आपण भाजी आपली तयार झाली आहे का, शिजली आहे का ते बघून घेऊ. तर भाजी छान उकळी आली भाजीला आणि भाजी तयार झाली आहे आपली. वाटाणे शिजले आहे आपले, सॉफ्ट झाली आहे बघा. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे.